नमस्कार मैत्रिणींनो, मी सबिया saba creation या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं सहर्ष स्वागत करते. तर मैत्रिणींनो, आज आपण बाळाचे टोपडे शिवायचं आहे. बघा, तुमच्याकडे माप नसलं तरी तुम्ही कोणत्या पद्धतीने माप घ्यायचं आणि कसं शिवायचं हे सुद्धा मी ह्या व्हिडिओमध्ये तुमच्यासोबत शेअर करणार आहे. इथे बघा, मी कॉटनचा कपडा घेतलेला आहे. तुम्ही सुद्धा कॉटनचा सॉफ्टच कपडा घ्यायचा, जेणेकरून की जी बाळाला रुतणार नाही. तर आता माप कसं घ्यायचं बघा, जिथं कानाची जी पारी असते त्या पारीपासून डोक्याच्या वरून दुसऱ्या कानाच्या पारीपर्यंतचा माप घ्यायचा आणि तिच्यामध्ये तुम्हाला 1 इंच वाढवायचं आहे, जेणेकरून बाळाला थोडीशी ते लूज व्हावी आणि बाळ ही वाढता असतो, त्यामुळे टोपी शिवताना सुद्धा थोडीशी वाढतीच ठेवायची. तर इथे बघा, जी माप आहे ती माझं 12 इंच आलेलं आहे. तर आपल्याला 13 इंचची टोपी शिवायची. बघा, मी इथे 13 इंचवरती मार्जिन टाकलेलं आहे. आता ही आपल्याला कपडा 13 बाय 13चा असा कट करून घ्यायचा आहे. तर बघा, थोडंसं मला कपडा कमी पडत होतं, त्यामुळे मी एक पट्टी जोडलेली आहे. आपल्याला 13 बाय 13 इंच कपडा घ्यायचा आहे, हे फिक्स घ्यायचं. तर बघा, आता जे एक्स्ट्राचा कपडा होता ते मी काढून टाकलेला आहे. आता तुम्हाला मी मार्जिन घालून दाखवते. बघा, 13 बाय 13चं आहे. तर आता आपल्याला मेनसुद्धा कपडा घ्यायचा आहे. तर मेनसुद्धा मी एकदम सॉफ्ट कपडा घेतलेला आहे. टोपी आपल्याला उठावदार नाही दिसली तरी चालतं, पण कपडा जे आहे ती बाळाला रुतू नये यामुळे मी जेवढं सॉफ्ट होईल तेवढं सॉफ्ट कपडा घेतलेला आहे. आता जे आपण अस्तरचा कपडा कट केला होतं त्यावरतीच ठेवायचं आणि हे कट करून घ्यायचं. एक्स्ट्रा काहीच इथे ठेवायचं नाही, जेवढं आहे तेवढं फिक्स घ्यायचं आणि हे कट करून टाकायचं. मी कट केलेलं आहे. आता आपल्याला हिला फोल्ड करायचं आहे. तर बघा, अगदी मधोमध हिला फोल्ड करून घ्यायचं आणि ह्या साईडने सुद्धा एकदा फोल्ड करायचं. हिला चौकोनी आपल्याला फोल्ड करून घ्यायचं आहे. तर मी हिला चौकोनी म्हणजे दोनदा फोल्ड केलेला आहे. आता आपल्याला माप घालायचं आहे. बघा, हिच्यावरती माप हिला गोलाकार शेप द्यायचा आहे, त्यामुळे बघा आपण 13 इंच घेतलं होतं, तिचं अर्ध केलं तर 6.5 येतो. तर ह्या कोपऱ्यातून त्या कोपऱ्याला आपलं 6.5 आलेलं आहे. तर तसंच 6.5 वरतीच आपल्याला इथं मार्जिन घालून घ्यायचं आहे. तर इकडे सुद्धा 6.5 वरती मार्जिन टाकलेलं आहे. आता ही आपलं गोल कपडा होणार आहे. आपण चौकोनी शेपमध्ये कट केलेला आहे, पण हिला आपल्याला आता गोल करायचं आहे. तर जे एक्स्ट्राचा कपडा होता ते मी कट करून टाकलेला आहे. आता आपल्याला हिला उकलायचं आहे आणि जी चारी साईड आहे तिचे सगळं गोलाकार शेपमध्ये आपल्याला हिला शिवून घ्यायचं आहे. तुम्ही बघू शकता, ही कपडा एकदम गोल झालेला आहे. आता हे हलू नये म्हणून आधी बॉल पिनने मी हिला सेफ करून घेतलेला आहे. आता आपल्याला सगळीकडून हिला सिलाई मारून घ्यायची आहे. बघा, एकदम पाव पाव इंच मार्जिन ठेवायचं आणि सिलाई मारून घ्यायची आहे आणि एक्स्ट्राचं जे कपडा आहे ते आपल्याला कट करून घ्यायचं आहे. एका ठिकाणी इथं खडून मार्जिन टाकलेलं आहे, पण ते तुम्हाला दिसलं नाही तरी मी इथं कच मारून दाखवते तुम्हाला. जिथं आपल्याला कच मारलेला आहे तिथून आपल्याला प्लेट्स घ्यायचे आहेत, एकदम छोटे छोटे प्लेट्स घ्यायचे आहेत आपल्याला इथं अर्धा अर्धा इंचचे आणि एकाच साईडने घ्यायचे आहेत आपल्याला, दुसऱ्या साईडने इथं फोल्ड करायचे नाही, एकाच साईडने आपल्याला ही प्लेट मारून घ्यायची. आणि ही प्लेट आपल्याला 13 इंचाची पाहिजे, कारण आपली जी टोपीचं साईज आहे ती 13 इंचाचा आहे. तर आपल्याला 13 इंच प्लेट घ्यायचे आहेत आणि एक्स्ट्रा आपलं 4-5 इंच राहतो ते खाली तसंच सोडून द्यायचं आहे. तर तुम्ही जर कमी झाले तर 1-2 वाढवा आणि जर जास्त झाले तर 1-2 उकलून काढायचं. ह्याच्यात काहीच असंही नाही अवघड आपल्याला. तर बघा, मी एकदम तुम्हाला बरोबर सांगितलेलं आहे. तर आपले आता मी 13 इंचचे आपले प्लेट झालेले आहे, तुम्हाला मी सगळे दाखवते. आणि खाली 4-5 इंच आपलं शिल्लक राहतो ह्यामध्ये. जर तुम्ही ह्या मापाचा कपडा कट केला तर 4-5 इंचाचं शिल्लक राहतो. तर आपले आता प्लेट झालेले आहे, तुम्हाला मी मोजूनसुद्धा दाखवते.
जिथून आपण पहिली प्लेट घातली होती तिथून सुरुवात करायची आणि जिथून आपण शेवटची प्लेट घातली होती तिथे आपलं शेवटच्या प्लेटपर्यंत ही 13 इंच यायला हवं. बघू शकता तुम्ही, हे एकदम बरोबर 13 इंच आलेला आहे. खालूनसुद्धा तुम्हाला दाखवते बघा, तिथे प्लेट आलेली, आपली सिलाईसुद्धा आलेली आहे तिथपर्यंत. तर आता ही एकदम फिक्स झालेला आहे. आता आपल्याला एक दुसरा कपडा घ्यायचा आहे. बघू शकता इथे खालीसुद्धा 4-5 इंच आपलं राहिलेलं आहे. आता ही एकदम बरोबर ठेवायचं, प्लेटवरतीच प्लेट आपली बरोबर यायला हवी. आता जी खाली 4-5 इंच राहिलेलं आहे आता आपल्याला तिथं मार्जिन घालायचं आहे. तर बघा खाली जी राहिलं तिथं मला 1 इंचावरती मी मार्जिन टाकलेलं आहे आणि वरती जी प्लेट्स आहेत तिथून घ्यायचं आणि गोलाकार शेप द्यायचं तिला. आणि तिथून तुम्हाला मी ही कट करून दाखवते, कारण खडून हिचं कलर दिसणार नाही, कारण कपड्याचा आणि खडूचा कलर सेमच आहे. तर आता हिला मी गोलाकार शेपमध्ये असं कट केलेलं आहे, तुम्ही बघू शकता जवळूनसुद्धा. आता आपल्याला ह्या टायमिंगला तुम्हाला मधलंसुद्धा भाग दाखवते, किती छान प्लेट्स आलेले आहेत आणि खालचंसुद्धा जे आहे ना एकदम गोलाकार आलेला आहे. आता आपल्याला ही बाळाला घालून बघायचं, जर तुम्हाला इथं छोटी वाटत असेल तर थोडीशी खालून कट करायचं आणि मोठी करायचं. तर मी घालून बघितलं, थोडंसं मला छोटी वाटत होती, त्यामुळे मी इथून पाव इंचावरती कट केलेलं. जी खालचा भाग आहे ना आपल्याला तिथेच कट करायचा आहे, तिथून आपल्याला मोठी करता येते. तर मी तिथून कट करून बघितलं, आता ही एकदम बरोबर येईल. आता मी एक दुसरा कपडा घेतलेला आहे, तिची लांबी 12 इंचाचीच येत होती, कारण आपल्याला जी आपण प्लेट्स घेतले ते 13 इंच इथं, तर आपल्याला 13 इंच तिथं पट्टी जोडून घ्यायची आहे. तर बघा हिची जी लांबी आहे 12 इंच आलेली आहे, तर आपल्याला दुसरी पट्टी जोडून घ्यायची आणि हिची जी रुंदी आहे ती 2.5 इंच आलेली आहे. तर आता मी अशा पद्धतीने 2-3 हिचे जे 2.5-2.5 इंचाचे कपडे कट करून घेत आहे. आता आपल्याला वरून आणि खालून दोन्ही साईडने आपल्याला इथं पट्ट्या जॉईंट करायच्या आहेत. तर हे पट्ट्या झालेल्या आहेत. आता मी 2 पट्ट्या जोडून घेते. बघा दोन्ही पट्ट्या जोडल्यानंतर ही जास्त होतो, आपल्याला फक्त हिच्यातला 13 इंचाचाच कपडा यूज करायचा आहे आणि खालचं जे कपडा उरलेला असेल ती खाली जोडायचा आहे. तर जिथून आपण पहिली प्लेट घेतली होती तिथून आपल्याला हे प्लेटपासून दुसऱ्या प्लेटपर्यंत घ्यायचं आहे. कपडा खाली ठेवायचं आणि वरती जी टोपी आहे ती ठेवून खालून आपल्याला पट्टी मारून घ्यायची आहे. आणि आता ही खालची सिलाई मारून झालेली आहे. आता आपल्याला हिला फोल्ड करायचं आहे. तर बघू शकता मी जसं तुम्हाला व्हिडिओमध्ये दाखवते त्या पद्धतीने वरूनच फोल्ड करा. ह्याच्याने जी टोपी आहे ना खूप चांगल्या पद्धतीने बसते. तर इथं जे कपडा आहे तिला आपल्याला डबल फोल्ड करायचा आहे. तर मी डबल फोल्ड करून साईडनी हिला ज्यावरती बारीक सिलाई मारून घेते, जेणेकरून की ती सिलाईसुद्धा दिसू नये वरून. हा व्हिडिओ पूर्ण शेवटपर्यंत बघा, ह्याच्यात खूप सारे मी छोट्या मोठ्या टिप्स दिलेले आहे, जेणेकरून की तुमची जी टोपी आहे खूप छान अशी व्यवस्थित बसावी म्हणून. आणि कपडासुद्धा एकदम तुम्ही सॉफ्टच घ्या, जेवढं होईल तेवढं सॉफ्ट घ्या. आणि टोपीसुद्धा एकदम वाढती शिवायची थोडंसं, कारण बाळ ही वाढताच असतो. आता आपल्याला खालून पट्टी जोडून घ्यायची आहे. बघू शकता तुम्ही खालून जिथून आपण कट केलेला आहे तिथेच ही आपल्याला पट्टी जोडायची आहे. तर आता त्या पट्टीलासुद्धा मी जोडून घेते, कारण 12 इंचची पट्टी लहान होती, त्यामुळे बघा 2.5 इंच तिची लांबी होती. आणि जिची पट्टीची जी साईज आहे ना आपली ती बघा ही 12 इंच आहे, तर हिचं जे डबल फोल्डमध्ये आहे तर ही 24 इंचाची पट्टी घेतलेली आहे. तुम्ही कमी किंवा जास्त करू शकता. हिचं बरोबर आपल्याला मध्य काढायचं आणि आता ही टोपीचं सुद्धा मध्ये काढायचं, तिथं बघा कच मारून घेतलेलं आहे जेणेकरून की मला ओळखू यावं. आणि जी पट्टी होती तिथं आपल्याला जॉईंट मारलं होतं त्यामुळे ती ओळखू येते. जिथून आपण प्लेट घेतलं होतं तिथून आपल्याला जिथं आपण खालचा भाग कट करून काढलं होतं तिथं आपल्याला ही पट्टी जोडून घ्यायची आहे. बघा ती खालच्या भागला मी थोडंसं मोठं केलं होतं त्यामुळे आता ही व्यवस्थित टोपी बसणार आहे बाळाला, तर तेवढं मी सिलाई मारून घेतलेलं आहे. आता आपल्याला ह्या साईडने एक फोल्ड करायचं आणि दुसऱ्या साईडने आपल्याला दोन फोल्ड करायचं आहे. तुम्ही बघू शकता जी टोपीचं साईड आहे त्या साईडने आपल्याला फक्त एकदा फोल्ड करायचं आणि टोपीच्या जी समोरचा भाग आहे ते आपल्याला दोनदा फोल्ड करायचं, जेणेकरून की ती जी पट्टी आहे कपड्याची ती टोपीवरतीच यावं यासाठी बघा ही असं फोल्ड करायचं. आता ही माझं सगळं फोल्ड करून मी सिलाई मारून घेतलेली आहे, कडनी सिलाई मारून घ्यायची. आता आपल्याला नॉडला जसं आपण गोंडे लावतात त्याच पद्धतीने आपल्याला बघा इथे मी 2.5 बाय 2.5 इंचचा कपडा घेतलेला आहे आणि तिला एकदम क्रॉसमध्ये केलेला आहे आणि तिच्यामध्ये जे आपण नॉड होती आपली तयार केली ती घातलं आणि वरून सिलाई मारून घेतलेली आहे. बघा इथे पाव इंचाचंच मार्जिन ठेवून सिलाई मारून घेतलेली आहे आणि जे एक्स्ट्राचा कपडा आहे तिला मी कट केलेला आहे. बघू शकता ही नॉडला किती छान असं आपल्याला गोंडे बसवलेला आहे. आता दुसऱ्या साईडला पण आपल्याला ह्याच पद्धतीने गोंडा लावून घ्यायचा आहे. बघा एकदा मी अगदी मधोमध फोल्ड केलं आणि ती मध्ये आपलं जे नॉड होतं ती लावलं आणि साईडनी सिलाई मारून घेतलेली आहे तिला फोल्ड करून. तर इथं सुद्धा मी पाव इंचाचंच मार्जिन ठेवलं, एक्स्ट्राचा कपडा थोडंसं कट करायचं, सरळ करून घ्यायचं. आता दोन्ही नॉड आपले गोंडे लावून झालेले आहेत. तर तुम्ही बघू शकता आपलं फायनल लुक टोपीचं खूप छान अशी सॉफ्ट कपड्याची आणि एकदम बरोबर येणारी बाळाला कॉटनचा कपडा घेऊन शिवलेली. ह्याच्यात खूप सारे मी छोट्या मोठ्या टिप्स दिले आहेत, हे फॉलो करून तुम्ही जर टोपी शिवला तर तुमची बाळाची टोपी खूप छान होणार आहे. तर तुम्हाला हा टोपीचा व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक करा, सबस्क्राईब करायला विसरू नका. असे नवीन नवीन व्हिडिओ मी तुमच्यासोबत शेअर करीत जाईन. धन्यवाद.